तर याच्यामध्ये लांबून घेतो. याच्यामध्ये हे दोन गोळ्या आहे. तर ह्या गोळ्या काय करायच्या, आवाज येतोय पण ह्या गोळ्या आज संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर झोपताना दोन गोळ्या खायच्या आणि याच्यावर कोमट पाणी प्यायचं एक दीड गिलास.
हम्म. हम्म.
हे आज संध्याकाळच्याच आहे फक्त दोन गोळ्या. आणि आज संध्याकाळीच काय करायचं, चांगले दूध आणायचं, जे गुरं चरायला फिरायला जाते तशा गुराचं, किंवा म्हैस असो किंवा गाय असो, फक्त जर्सी गाय नसली पाहिजे आणि एकदम जाफरी म्हैस नसली पाहिजे. म्हैस असली तरी चालते, जे पण चरून आली पाहिजे. त्याचं पावशेर दीड पावशेर दूध घ्यायचं, त्याला गरम बिरम करून त्याच्यात एक चमचा दही टाकायचं आणि त्या दह्यामध्ये सकाळी झोपेतून उठल्या उठल्या कपभर दह्यामध्ये एक पुडी मिक्स करून सकाळी आमुष्यपोटी प्यायची. पुन्हा दुपारी जेवण करण्याच्या आधी एक तास आधी कपभर दह्यामध्ये पुन्हा सकाळी दुपारी घ्यायची. संध्याकाळी पुन्हा जेवण करण्याचे एक तास आधी कपभर दह्यात घ्यायची. म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा हे दह्यातलं औषध प्यायचं. आता हे दही शिल्लक जरी राहिलं तर दुसऱ्या दिवशी वापरायचं नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसरं संध्याकाळी दूध आणायचं, गरम करून इरजण टाकायचं एक चमच्याभर. पुन्हा दुसरे सकाळी एक कपभर दह्यामध्ये एक पुडी टाकायची, दुपारी एक कपभर दह्यात एक पुडी, संध्याकाळी कपभर दह्यात एक पुडी. तिसऱ्या दिवशी पण ताजं दही करायचं आणि सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा घ्यायचं. आणि ह्या ह्या पुड्या चालू असताना याच्यातल्या दोन गोळ्या सकाळी झोपेतून उठले खायचे आणि त्याच्यावर हे दह्यातलं औषध प्यायचं मिक्स करून. संध्याकाळी पुन्हा दोन गोळ्या हे दह्यातलं औषध पिण्याआधी खाऊन टाकायचं आणि मग वरून दह्याचं औषध प्यायचं. म्हणजे हे सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा आहे दिवसातून. तर हे फक्त दोनच वेळा आहे आणि दोन दोन गोळ्या आहे, सकाळी दोन संध्याकाळी दोन. पुन्हा ही भुकटी चूर्ण, हे चूर्ण फक्त संध्याकाळी दररोज झोपताना जेवण वगैरे झाल्यानंतर एक चमचाभर खायचं आणि वरून कोमट पाणी प्यायचं. हे फक्त झोपताना, पुढे घ्या थोडे कलर वगैरे दिसतोय येतं ना, हे फक्त झोपताना खायचं दिवसातून एकदा.
नाही येत, एकदम क्लिअर.
आणि जेव्हा हे तीन दिवसाचे दह्यातले पुढे तुमचे संपणार हे, तर हे गोळ्या सकाळ संध्याकाळ चालूच ठेवायच्या, हे बी झोपताना चालूच ठेवायचं. फक्त ह्या पुड्यांच्या जागेवर हे औषध सुरू करायचं. तर याला काय करायचं, याला आता दूध तर आणायचं आहे पण इरजण टाकत नाही दह्यात. फक्त काय करायचं, अर्धा गिलास दुधामध्ये एक चमचा भरी औषध टाकायचं, त्यासोबत दोन तीन चमचे खडी साखर टाकायची आणि इतकं उकळायचं का त्याला अशा उकळ्या यायला लागतात. उकळ्या आल्या का खाली उतरायचं, हे चिकट होईल खीर सारखं. हे सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा दिवसातून दोन बार प्यायचे. आणि गोळ्या बी सकाळी आणि संध्याकाळी चालू राहील. गोळ्या खायच्या म्हणून हे प्यायचं. मग आधी गोळ्या ह्याच्यासोबत राहते, हे संपलं का मग हे सुरू राहील, तर गोळ्या ह्याच्यासोबत चालू आणि हे चूर्ण दररोज संध्याकाळी घेतच राहायचं कोमट पाण्यासोबत. ही हिरवी दिसायला हिरवी भुकटी.